सांगलीचा बेदाणा जगप्रसिद्ध आहे. मोठ्या प्रमाणात सांगली तासगाव बाजार समितीमध्ये बेदाण्याची उलाढाल होते. जवळपास दोन हजार कोटींच्या बेदाण्याची इथं उलाढाल होते. तर शेतकऱ्यांच्याकडनं तयार होणाऱ्या या बेदाण्याला जीएसटी यादीमध्ये घातल्यानं शेतकरी आणि व्यापाऱ्यांमधनं तीव्र विरोध झाला होता. याबाबत व्यापारी आणि शेतकऱ्यांनी जीएसटीमधनं बेदाणा वगळण्यात यावा अशी मागणी केली होती. मात्र सरकारनं याबाबत भूमिका कायम ठेवत एक जुलैपासनं लागू होणाऱ्या जीएसटी कर प्रणालीमध्ये बेदाण्यावरती बारा टक्के कर लावला होता. मात्र शेतकरी आणि व्यापारी यांनी खासदार संजय काका पाटील यांच्याकडे बेदाण्यावरील करामध्ये कपात करण्यासाठी साकडं घातलं. याबाबत सांगलीचे खासदार संजय काका पाटील यांनी केंद्र सरकार आणि राज्य सरकारकडे पाठपुरावा करून शेतकऱ्यांच्या संबंधित बेदाणा असल्यानं कर कमी करण्याची मागणी केली होती. यावर सरकारनं बारा टक्के करमधनं साठ टक्के कर कपात करत पाच टक्के कर लावलाय. याबाबतची माहिती खासदार संजय काका पाटील यांनी व्यापाऱ्यांच्या आयोजित बैठकीमध्ये दिली आहे. तर करामध्ये कपात करून शेतकरी आणि सर्वसामान्य जनतेचा फायदा करून दिल्याबद्दल यावेळी बेदाणा व्यापाऱ्यांच्याकडनं खासदार संजय काका पाटील यांचा सत्कार करण्यात आलाय.
त्या बाबतीमध्ये बेदाण्यावर जो टॅक्स कमी करून पाच टक्क्यामध्ये आमचा बेदाणा आला, त्याच्यामध्ये केंद्रातले अर्थमंत्री अरुण जेटलीजी, राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, राज्याचे वित्त विभागाचे मंत्री, फायनान्स प्लॅनिंग व फायनान्सचे मंत्री आमचे सुधीरभाऊ मुनगंटीवार, केंद्रामध्ये आमच्या अधिक जरा जिव्हाळा असलेले अर्जुनजी मेघवाल, या सगळ्या मंडळींनी सहकार्य केलं आणि या जवळजवळ अठराशे कोटी सतराशे अठराशे कोटी रुपयाच्या बेदाण्याच्या उलाढालीवर जो पाच टक्के टॅक्स आणला आणि जवळजवळ शेतकऱ्यांचा वरचा भुर्दंड सव्वाशे कोटी रुपयाच्या आसपास कमी केला, म्हणून प्रथमतः आम्ही सगळ्या शेतकऱ्यांच्या वतीनं, व्यापाऱ्यांच्या वतीनं त्यांना धन्यवाद देतो, त्यांचे अभिनंदन करतो, त्यांचा आभार मानतो. आणि या कामामध्ये गेले तीन चार महिने सातत्यानं आम्ही शेतकरी असतील, व्यापारी असतील, या मंडळींना घेऊन त्याच्या सगळ्या लॅपटॉपमध्ये क्लिप तयार करून त्याच्यावर कशी कशी ही इंडस्ट्री आहे, किती लोक ह्याच्यावर अवलंबून आहेत, किती लोकांचा उदरनिर्वाह आहे, किती लोक ह्याच्यावर रोजगारावर अवलंबून आहेत आणि या सगळ्या बाबी पटवून देऊन त्याबद्दल आम्ही गेले तीन चार महिने प्रयत्न करतोय. जिल्ह्याचा खासदार म्हणून केंद्रामध्ये आमचं सरकार आहे भारतीय जनता पार्टीचं, राज्यामध्ये आमचं सरकार आहे, तेव्हा दोन्ही सरकारने केलेल्या मदत ही अतिशय महत्त्वपूर्ण मदत आहे आणि पाच टक्क्यावर हा टॅक्स आणल्याबद्दल या सगळ्या शेतकऱ्यांच्या आणि याच्या वतीनं पुन्हा एकदा अभिनंदन करतो. आणि या शेतकऱ्यांच्या वतीनं होणारा जो काही त्यांच्यावर जादा भुर्दंड बसला असता तो कमी झाला म्हणून शेतकऱ्यांच्या वतीनेही खास अभिनंदन करतो.
योजनेच्या बाबतीमध्ये मी.
केंद्र सरकारनं जे जी एस टीमध्ये आपल्या बेदाण्याला बारा टक्के कर आकारण्याचं मंजूर केलं होतं, पण आमचे नेते आपले खासदार संजय काका पाटील यांच्या प्रयत्नातून ती पाच टक्के करण्यात आपल्याला यश मिळालेलं आहे. त्यामुळं आमचं असोसिएशन काकाचं अभिनंदन करते आणि आभार व्यक्त करते. पाच टक्क्यामुळं आमच्या व्यापाराला एक चांग चांगली प्रकारे चालना मिळणार आहे, कारण की हे पाच टक्के झाला फक्त आपल्या महाराष्ट्रापुरता नाही तर पूर्ण भारतात हे पाच टक्के झाला. आणि केंद्र सरकारची पॉलिसी आहे एक राष्ट्र एक कर, त्या अंतर्गत कुठल्याही राज्यात गेलं तर पाच टक्केच फक्त बेदाणा टॅक्स लागणार आहे. ज्या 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 राज्यात चौदा टक्के, पंधरा टक्के, सोळा टक्के, बारा टक्के, सहा टक्के, पाच टक्के हे अशी व्हेरिएशन होते, ते सगळ्या ठिकाणी पाच टक्के लागणार आहे. त्यामुळं भविष्यकाळात आपल्या बेदाण्याला कुठल्याही राज्यात गेलं तर फक्त पाच टक्के टॅक्स असल्यामुळं याचा सेलवरती परिणाम होणार आहे आणि सेल जास्त झाल्यामुळं याचा एकंदरीत फायदा इनडायरेक्टली शेतकऱ्यांनाच मिळणार आहे, कारण की जास्त डिमांड असल्यामुळे दर पण वाढणार आणि त्याचा फायदा हे पूर्णपणे अप्रत्यक्ष शेतकऱ्यांनाच मिळणार आहे. त्यामुळं आम्ही असोसिएशनच्या वतीनं आमचे नेते खासदार संजय काका पाटील यांचं आणि आपले मुख्यमंत्री साहेब, आपले अर्थमंत्री साहेब, जे देशाचे पंतप्रधान मोदी साहेब व अरुण जेटली साहेब अर्थमंत्री देशाचे, यांचं स सगळ्यांचं आम्ही मनपूर्वक अभिनंदन करतो आणि आभार व्यक्त करतो.
गणेश चव्हाण, सी चोवीस तास, सांगली.